आजचा रंग Purple असल्याने माझ्या कपाटात मी एक जरा नजर मारली आणि माझ्या लक्षात आलं की Purple रंगाची जरा कमतरताच आहे. मग मी पप्पूच्या पप्पांना म्हटलं, आपण माझ्यासाठी Purple boxes विकत घेऊया का? ते बोलले, कुठे मिळतात? म्हटलं, इथेच एका ज्वेलरकडे मिळतात, पण रिकामे नाही मिळत, काहीतरी वस्तू घ्यावी लागते म्हटलं त्याच्यासाठी. ओ अच्छा, म्हणजे तुला माझ्याकडून सोनं हवंय म्हणे. म्हटलं हो. अरे ठीक आहे ना, मग देतो म्हणे. माझ्या मनात तर एकदम लई लई ला, लई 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 ला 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 व्हायला लागलं. किती चांगले आहेत ना. हां, पण ना आज मी जरा बिझी आहे म्हणे, मग उद्या देतो म्हणे, चालेल ना? म्हटलं चालेल ना, त्यात काय इतकं, किती तू समजदार आहेस म्हणे. म्हटलं हां, आता कसं आहे म्हणजे समजदारी तर ठेवावीच लागते ना नात्यामध्ये. आता आज ऐवजी उद्या दिलं तर काय फरक पडतोय एवढा? आणि असंही उद्या Dasara आहे, तर मग दसऱ्याला ते सोनं दिलं तर मग उद्या Dasara आहे आणि दसऱ्याला सोनं देतो बोलले. कशाचे मिळताय Purple बॉक्स मला आता? दरवर्षीप्रमाणे आपट्याची पानं देऊन मला बोलणार, काय सोनं सोनं करत असतेस, घे आज मी तुला सोन्यात बुजून देतो. गेले माझे Purple boxes. दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, काहे को तूने मेरे अंदर समझदारी बनाई. लई लई ला, लई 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 ला ला ला, लई लई ला.